विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेले दाखले नसून त्यांच्या आर्थिक, सामाजिक आणि भविष्यातील उन्नतीचे दरवाजे असल्याचे प्रतिपादन राज्याचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी केले. इचलकरंजी येथील प्रांताधिकारी कार्यालयात गोपाळ डवरी, कंजारभाट, नंदीवाले, मुस्लिम मदारी या जातीच्या दाखल्यांचे तसेच लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत महिलांचे 7/12 पत्रकी नोंद केलेल्या 7/12 पत्राचे वाटप प्रातिनिधिक स्वरूपात विकास खारगे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी त्यांचे स्वागत केले. गोपाळ डवरी समाजाचे 48, कंजारभाटचे 27, नंदीवाले समाजाचे 47 आणि मुस्लिम मदारी समाजाचे 45 असे 167 जातींचे दाखले तसेच राजस्व अभियान लक्ष्मी मुक्ती योजना मोहिमेच्या माध्यमातून हातकणंगले तालुक्यातील 315, शिरोळ तालुक्यातील 197 आणि अप्पर तहसील इचलकरंजी अंतर्गत 92 असे 558 महिलांची नावे 7/12 पत्रकी घातलेली असून त्यांच्या 7/12चे वितरण प्रातिनिधिक स्वरूपात खारगे यांच्या हस्ते करण्यात आले. सचिव खारगे म्हणाले, महसूल विभागातील रिक्त पदे भरण्यासाठी एकाच दिवशी राज्य आणि जिल्हा स्तरावर अभियान हाती घेण्यात येणार आहे. महसूल खात्यातील पदे भरण्यासाठी हे व्यापक अभियान असून अनुकंपामधील पदे भरण्यासाठी राज्य आणि जिल्हा स्तरावर एकाच तारखेला मोहीम घेतली जाईल आणि पदे भरली जातील. MPSCमधून येणाऱ्या पदांनाही त्याच दिवशी नियुक्तीपत्रे दिली जातील. तहसील कार्यालयात जो आकृतीबंध आहे त्यामध्ये सुधारणा करून आवश्यक ते कर्मचारी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असून त्यासंदर्भात वित्त विभागाशी बोलणे सुरू आहे. जे वंचित घटक आहेत त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी आमचे अधिकारी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करून, चौकशी करून अशा वंचित घटकांना आज दाखले दिले. लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत महिलांची नावे मालकी हक्कात नोंद करण्याचे कामही करण्यात आले. यामुळे महिलांचे सक्षमीकरण होणार आहे. ही योजना राज्यात सर्वत्र राबवली जात आहे. पानंद रस्त्यांचे मोठे काम हाती घेण्यात येणार आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार असून त्यामध्ये पानंद रस्ते, मालकी हक्क प्रदान दिन, स्वामी योजना आदी कामे हाती घेण्यात येणार आहेत. कर्मचारी भरण्यासाठी व्यापक अभियान राबवण्यात येणार आहे. खारगे यांनी यावेळी नागरिकांशीही संवाद साधला. यावेळी हातकणंगलेचे तहसीलदार सुशील भेल्लेकर, इचलकरंजीचे तहसीलदार महेश खिल्लारी, भूमी अभिलेख उपाधीक्षक जयदीप शितोळे, नायब तहसीलदार संजय काटकर, तलाठी मंडल अधिकारी आदी उपस्थित होते.